हॅलो, नमस्ते. Radha's Rasoi Gharमध्ये परत एकदा तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला जो दाखवणारा पदार्थ आहे अतिशय साधा, सिंपल, नवीन शिकणाऱ्या लोकांसाठी आहे. आज आपण अतिशय साध्या पद्धतीने तिखट मिठाच्या पुऱ्या करणार आहोत. पुऱ्या एक तर टिफिनमध्ये नेता येतात, प्रवासाला नेता येतात आणि असा हा सगळ्यांना आवडणारा पदार्थ. करूया मग तिखट मिठाच्या पुऱ्या. एका वेळेस दोन तीन होतील. चला रेसिपीला सुरुवात करूया. साधारण दोन बाउल होईल इतकी मी कणिक घेतेय. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत एक मोठा चमचा बेसन पीठ. त्यांनी आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या खुसखुशीत होतात. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, साधारण एक चमचा. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये आलं लसूण आणि हिरवी मिरची टाकणार आहोत. मी पहिला मिक्सरमध्ये बारीक करून घेते. तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. लसूण जरा बऱ्यापैकी घेते, चार ते पाच मोठ्या लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि आलं घेतलेलं आहे. साधारण इतपत बारीक करायचं आहे आपल्याला आलं लसूण पेस्ट. आपण टाकायचं आहे हिंग, लाल तिखट थोडंसंच घालायचं आहे कारण आपण हिरवी मिरची टाकलेली आहे. धने जिरे पूड आणि थोडीशी हळद. आता यामध्ये आंबूसपणासाठी मी आमचूर पावडर टाकणार आहे, थोडीशी आमचूर पावडर. तरी चव छान येते, बॅलन्स चव येते, तिखट, खारट, आंबट अशी. आणि त्यानंतर आपण कोथिंबीर घालायची बारीक चिरून. आता ही मस्त हिरवीगार कोथिंबीर आपण टाकूया, मस्त लागते, एकदम छान चव येते. आता तिखट मिठाची पुरी ही काही कुणाला नवीन नाहीये, बरेच वर्षापासून आपला हा पारंपरिक पदार्थ आहे. सगळेजण वेगवेगळ्या पद्धतीने करतात, कोणी ओलं सारण घालत नाही, फक्त कोरड्या ह्याच्यानेच करतात. पण ही कोथिंबीरीची वगैरे चव जी असते ना ती मस्त लागते एकदम. आता यामध्ये एक चमचा फक्त तेल घालायचे, खूप तेल घालायचं नाही, नाहीतर आपल्या या ज्या पुऱ्या आहेत त्या तेलकट होतील. एक ते दोन, माझ्याकडे छोटा चमचा म्हणून दोन चमचे घालतीये, बास झालं इतकं. छानपैकी मिक्स करून घेऊया आणि हे सगळं पीठ एकत्र करून घ्यायचं आहे.
आता यामध्ये आपल्याला ओवा आणि तीळ राहिलेले आहेत ते घालूया आपण. अर्धा चमचा तीळ घालतीये. पुरी दिसते पण छान, लागते पण छान तिळानी. आणि त्यानंतर पचण्यासाठी अर्थात ओवा. कुठल्याही या पिठाच्या पुऱ्या किंवा पराठे आपण जेव्हा करतो तेव्हा ओवा आपण घालतो. तर साधारण अर्धा चमचा होईल इतपत ओवा घालूया. जी आपली ही जी कणिक आहे ही घट्ट मळायची आहे. थोडं थोडं पाणी टाकून पाहायचं आणि घट्ट करायचं. नवीन शिकणाऱ्यांना सांगते, एकदम खूप पाणी टाकायचं नाही, अंदाज घेत घेतच पाणी टाकायचं. पहा, इतपत अशी घट्ट आपली कणिक मळून झाली पाहिजे. आता मी थोडंसं तेलाचा हात वरून लावते आणि कणिक आपल्याला दहा मिनिटासाठी झाकून ठेवायची आहे, म्हणजे आपल्या पुऱ्या छान होतील. आता दहा मिनिट झालेले आहेत. आता आपण पुऱ्या करायला घ्यायच्या आहेत. आता आपण जशी पोळी करतो तशा त्याची पोळी करून घेऊया आधी, किंवा दुसरा ऑप्शन छोटे छोटे गो-, गोळे करून त्याच्या पण पुऱ्या लाटू शकता. पण आता आपण एकसारखे येण्यासाठी याची आधी पोळी करून घेऊया. पोळी आपण लाटतोय ही खूप पातळ पण नाही करायची आणि खूप जाडसर पण नाही ठेवायची. खूप पातळ केल्या तर पुऱ्या आपल्या चिवट होतील आणि खूप जाड ठेवल्या तर मऊ पण पडतील. म्हणून मध्यम आकाराच्या आपल्याला पुऱ्या करायच्या आहेत. तशी आपली पुरीचं झालं पाहिजे. आता माझ्याकडं या आकाराची वाटी आहे, त्याने मी एकसारख्या पुऱ्या होण्यासाठी असे गोल आकार करून घेते. आता काय होतं, बरेच जण किनी पुऱ्या अशाच लाट तळतात, तर मी असं करते की पुऱ्या करताना मध्ये असं छिद्र पाडायचं. काय होतं की पुऱ्या छान पण होतात आणि मऊ पडत नाहीत, कुरकुरीत होतात आणि सगळीकडे तेल छान लागतं. हे पहा, आता आपण तळायला घेऊया. तेल मगाशीच मी तापत ठेवलेलं होतं, छानपैकी तापलेलं आहे. आता आपण पुरी करूया. एका वेळेस दोन तीन होतील. हे पहा, आपण मध्ये छिद्र पाडल्यामुळे काय होतं की पुरी फुगत नाही एवढी. जरी फुगली नाही तरी चालणार आहे आपल्याला, कारण जर खूप एकदम फुगल्यानंतर ती काय होते, लवकर मऊ पडते. आता या कशा खुसखुशीत आणि छान होतील.
हे पहा, छान रंग आल-, आला आहे. आता मी काढून घेते. हे जवळून बघा तुम्ही किती मस्त झाली. आता खुसखुशीत आता आपल्या पुऱ्या खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही एन्जॉय करा करून. दही बरोबर तुम्ही खाऊ शकता, मस्त लागते. हे बघा, दह्याची वाटी मस्त, दही, लोणचं, लिंबू मिरचीचं लोणचं, छान लागते एकदम ही पुरी. करायला खूप साध्या पद्धतीने आपण या पुऱ्या केलेल्या आहेत. फार वेळ लागत नाही आणि जास्त मुरवत पण पीठ ठेवायचं नाही, पटकन करायच्या पुऱ्या. त्यामुळे पुऱ्यासुद्धा छान होतात, टिकतात आणि चवदार तर या पुऱ्या होतातच. तुम्हाला आवडली ना ही रेसिपी नक्की करून पहा आणि राधा रसोई घर हे माझं चॅनल नक्की नक्की सबस्क्राईब करा. Thank you very much.